चला बालाजी सर. लवणगाव एक पॉइंट.
उड्याच मारता बापा.
लवणगाव विरुद्ध साटंबा, दोन्ही संघ असे तुल्यबळ संघ आहेत. चला बालाजी सर.
रायडर बाद. लवणगाव एक गुण. लवणगाव एक गुण.
असा गेम खेळायला लागतो. लई शांत गेम खेळला.
रुपया.
पायच उचलत नाही. पाय.
फुलावून द्या रे बागा, फुलावून द्या रे.
चालू असलेला सामना साटंबा वर्सेस लवणगव्हाण. आपल्या उजव्या बाजूने दोन खेळाडूमध्ये रेड करतोय. बघूया, प्रयत्न चांगला आहे, किक मारून गडी बाद करण्याचा प्रयत्न. सेनगाव वर्सेस सावा बी, दोन्ही टीमना तयार राहायचंय. सेनगाव वर्सेस सावा बी. हा नऊ नंबरचा खेळाडू प्रयत्न करतोय. चढाई अतिशय सुंदर अशी, बोनसचा प्रयत्न, टोटलचा पण अयशस्वी प्रयत्न.
आम्ही आलो साडे दहा पावणे अकरा. आमचे पोर आणून सोडले. म्हणजे बारा वाजता काय मॅच मिळते चारा पाणी सगळं गिऱ्हाईक केले.
आदिनाथ जाधव, आदिनाथ जाधव कुठे असेल?
साडे दहा पावणे काय काम तुमचे त्याच्यामुळे आम्ही हा.
सुंदर असा प्रयत्न आणि गडी बाद होतोय. आता मात्र हा धष्टपुष्ट खेळाडू आपल्या संघासाठी काय करतो बघूया. आणि सुंदर अशी रेड बघूया, किती खेळाडू बाद केलेले आहेत. अतिशय सुंदर अशी रेड केलेली आहे. पंचांचा निर्णय अंतिम असेल. सुंदर अशी रेड केलेली आहे. बघूया किती पॉइंट मिळत आहेत ते. चार गुणाची कमाई केलेली आहे. टाइम आउट पोहोचलेला हा सामना एका रेडने संपूर्ण सामन्याचं चित्रच पालटून टाकलेलं आहे. जो संघ ऑल आउट होण्याच्या स्थितीमध्ये होता तर एकाच रेडने आपले चार खेळाडू जिवंत केलेले आहेत. परत एकदा प्रयत्न, पाच नंबरचा खेळाडू प्रयत्न करतोय आणि हा खेळाडू बाद होतोय. यानंतरचा होणारा सामना सेनगाव वर्सेस सावा बी. दोन्ही संघांनी तयार राहायचंय. सेनगाव वर्सेस सावा बी. परत एकदा नऊ नंबरचा खेळाडू दोघांमध्ये प्रयत्न छान आहे. परत आपल्या डाव्या बाजूने प्रयत्न करतोय आणि एक खेळाडू बाद होतोय. अगदी एका मिनिटामध्ये एकदा एका मिनिटाच्या आतमध्ये सगळं सामन्याचं चित्र पालटलेलं आहे. साटंबा टाइम आउट ओव्हर झालेले आहेत, समाप्त झालेले आहेत. आता मात्र या खेळाडूला काही गुणांची कमाई करावी लागेल आणि आपल्या सहकार्याला जिवंत करावं लागेल. आठ नंबरचा खेळाडू डाव्या बाजूने रेड करतोय, बोनस घेतोय, प्रयत्न करतोय आणि बघूया किती गुणांची कमाई केलेली आहे. बोनस प्लस टू पॉइंट म्हणजे सुपर रेड मारलेली आहे. परत एकदा हा धष्टपुष्ट असा अकरा नंबरचा खेळाडू ज्याने मागच्या रेड मध्ये चार गडी बाद केले होते. आता बघूया काय करतोय तो आपल्या संघासाठी. सुंदर अशी रेड मारतोय, दोन्ही बाजूने रेड करतोय, आपल्या डाव्या बाजूने आधाराचा प्रयत्न करतोय आणि अतिशय सुंदर अशी पकड केलेली आहे त्या लवणगावच्या संघाने आणि अकरा नंबरचा खेळाडू बाद होतोय. दोन्ही संघ समतोल असे संघ, ज्या संघामध्ये रेडरचा भरणा आणि डिफेंडरचा भरणा आहे असे दोन्ही संघ एकेका रेड मध्ये सगळं सामन्याचं चित्र ज्याच्यामध्ये पालटण्याची ताकद आहे असे दोन्ही संघातील खेळाडू. अतिशय उत्कृष्ट असा हा सामना आणि या ठिकाणी पहिला हाफ समाप्त होतोय. पहिल्या हाफमध्ये साटंबा सात सामन्याला सुरुवात होते आणि हा साटंब्याचा खेळाडू चपळ असा खेळाडू चार खेळाडू मध्ये रेड करतोय, पायाची हालचाल करतोय. सरपंच या सामन्याचे सरपंच नऊ नंबरचा खेळाडू थोडासा टेक्निकल अडचण येते त्याला, परंतु पुन्हा सावरतोय, पुन्हा आपल्या मैदानामध्ये सुरक्षित जातोय. आठ नंबरचा खेळाडू लवणगावचा प्रयत्न करतोय, अतिशय सुंदर अशी चढाई करतोय आठ नंबरचा खेळाडू. त्याला गडी बाद करावा लागेल, बोनस उपलब्ध नाही आहे. परत सुरक्षित आपल्या मैदानामध्ये. अतिशय सायलेंट असा खेळ चालू आहे आणि हा दहा नंबरचा खेळाडू साटंबा संघाचा खेळाडू हा दहा नंबरचा. दोन्ही संघाला आपल्या आपल्या संघाच्या ज्या आणि वन हँडेड टॅकल केलेला आहे. परत एकदा आठ नंबरचा खेळाडू तिघांमध्ये रेड करतोय, प्रयत्न करतोय गडी टिपण्याचा.
लवणगावच्या संघाला अतिशय जोरात असं मार्गदर्शन पाठीमागून खेळाडू करतायत. आणि या साटंब्याचा नऊ नंबरचा खेळाडू पाच जणांमध्ये रेड मारतोय, प्रयत्न करतोय. पाठीमागच्याने थोडं बाजूला सरकायचं आहे. लवणगावचे जे प्रेक्षक आहेत त्यांनी कृपया थोडं बाजूला सरका, थोडं बाजूला सरका. परत एकदा एक नंबरचा खेळाडू. यानंतरचा होणारा सामना सेनगाव वर्सेस सावाबी. या दोन्ही संघाला दुसरा पुकार, सेनगाव वर्सेस सावाबी. त्यानंतर होणारा सामना पारोळा ए वर्सेस पारोळा बी. नंतर खरबी सी विरुद्ध कारेगाव, खरबी सी विरुद्ध कारेगाव. या सर्व टीमना सज्ज राहायचंय. परत एकदा तेरा नंबरचा खेळाडू आणि हा खेळाडू बाद होतोय. अतिशय सुंदर पकड मारलेली आहे. आता दोन खेळाडू शिल्लक राहिलेले आहेत साटंबा संघाकडे. बघूया आपल्या संघासाठी काय योगदान देत आहेत ते. परत आठ नंबरचा खेळाडू गडी टिपण्याचा प्रयत्न करतोय, बाद करण्याचा प्रयत्न करतोय. आणि त्याला सुरुवात. आणि सुंदर अशी रेड करण्याचा प्रयत्न होता, परंतु रेडर बाद आणि पॉईंट जातोय तो लवणगाव संघाला. या ठिकाणी तीन पॉईंटची कमाई केलेली आहे आणि टाइम आउट घेतलेला आहे तो लवणगाव संघ. सेनगाव वर्सेस सावाबी दोन्ही संघांनी तयार राहायचंय. या ठिकाणी पंचांचा निर्णय अंतिम असेल. पंच पंच निर्णय अंतिम देतील. पंचांचा निर्णय अंतिम असेल. खेळाडूंना विनंती आहे की गडबड करायची नाही आणि एक खेळाडू बाद होतोय. चला, पंचांचा निर्णय अंतिम. खेळाडूंनी कृपया शांतपणाने खेळ खेळायचा आहे.
हा एक नंबरचा खेळाडू प्रयत्न करतोय, पूर्ण तीस सेकंदाची रेड पूर्ण करतोय आणि परत आपल्या मैदानामध्ये परत एकदा साटंब्याचा खेळाडू चांगला प्रयत्न आहे, आपल्या डाव्या बाजूने टच करण्याचा प्रयत्न करतोय, बोनस टाकण्याचा प्रयत्न करतोय आणि हा खेळाडू मात्र आता बाद होतोय, रेडर बाद होतोय. शेवटचे पाच मिनिटं शिल्लक आहेत आणि गुण आहेत लवणगव्हाण सतरा, साटंबा आठ. लवणगव्हाण सतरा, साटंबा आठ. लवणगावचे जे संघ व्यवस्थापक आहेत अतिशय सुंदर असं मार्गदर्शन करताना अनुभवायला मिळत आहेत. तसेच लवणगावचे तरुण तडफदार सरपंच मारुतरावजी कोरडे हे सुद्धा आपल्या संघाला संपूर्ण मार्गदर्शन तसेच सहकार्य करतायत आणि हा खेळाडू बाद होतोय. शेवटचे चार मिनिटं बाकी आहेत, शेवटचे चार मिनिटं शिल्लक आहेत. या नंतरचा होणारा सामना time out Lavangaon, Sengaon versus Sawapi या दोन्ही टीम तत्परतेने तयार राहायचंय. परत एका गुणाची कमाई केलेली आहे साटंबा संघाने.
हा, मिनिटं मिळतात आता डायरेक्ट दोन मिनिटं चार रेड. हा, त्यात
शेवटचे तीन मिनिटं. उमरा.
साटंबा संघाने टाइम आउट घ्या. शेवटचे तीन मिनिटं या ठिकाणी आता मात्र सामन्यात रंगत आलेले आहेत. लाईन टच पकडलेली आहे आणि खेळाडू बाद करण्यात यशस्वी होत आहेत साटंबा संघाचे खेळाडू. परत एकदा साटंबाचा खेळाडू चार खेळाडू मध्ये प्रयत्न जोरदार आहे. नऊ नंबरचा खेळाडू पाठीमागे व्हायचंय. लवणगावचे प्रेक्षक, लवणगावचे प्रेक्षक पाठीमागे व्हायचंय. अतिशय सुंदर प्रयत्न आणि हा खेळाडू बघूया किती खेळाडू दोन गुणांची कमाई केलेली आहे. आठ नंबरचा खेळाडू परत लाईन टच पकडलेली आहे. अतिशय रंगत आलेली आहे सामन्यामध्ये. गुण आहेत लवणगव्हाण एकोणीस आणि साटंबा आहे बारा. बघूया कोणता संघ बाजी मारतोय. हा आठ नंबरचा खेळाडू आणि आपल्या मैदानामध्ये सुरक्षित. शेवटचे दोन मिनिटं शिल्लक आहेत. शेवटचे दोन मिनिटं, शेवटचे दोन मिनिटं शिल्लक. बघूया काय करतोय तो. आणि या ठिकाणी एकूण चार गुणांची कमाई केलेली आहे तो साटंबा संघाच्या खेळाडूने. परत एकदा लाईन पकडलेली आहे आणि हा एक नंबरचा खेळाडू अवघ्या काही सेकंद काही मिनिट शिल्लक असताना आता मात्र पंचांचा निर्णय अंतिम असेल. खेळाडू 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 मागे मागे खेळाडू मागे. खेळाडूंना विनंती आहे आपण गोंधळ करायचा आहे. एक एक गुण भेटलेला आहे. परत एकदा लाईन टच आणि हा एक नंबरचा खेळाडू अतिशय चुरशीचा असा सामना आणि एका गुणाची कमाई केलेली आहे आपल्या संघासाठी. या शेवटचा एक मिनिट, शेवटचा एक मिनिट शिल्लक आहे आणि हा अकरा नंबरचा खेळाडू, या खेळाडूने पहिल्या हाफमध्ये चार गुणाची कमाई केलेली होती एकाच रेडमध्ये. आता बघूया आपल्या संघासाठी काय प्रयत्न करतोय. प्रयत्न चांगला होता परंतु तो अयशस्वी प्रयत्न. यानंतरचा होणारा सामना शेनगाव वर्सेस सावाबी या दोन्ही संघाला शेवटचा पुकार. शेनगाव वर्सेस सावाबी, शेनगाव वर्सेस सावाबी.
शेनगाव वर्सेस सावापी. पंचांचा निर्णय अंतिम आहे. पंचांचा निर्णय अंतिम. खेळाडूंनी कृपया पंचांचा निर्णय मान्य करायचा आहे. सुंदर अशी पकड या ठिकाणी झालेली आहे आणि या ठिकाणी मॅच समाप्त झालेला आहे आणि लवणगाव संघ.